वसमत येथे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग कार्यकर्ता बैठक संपन्न. मुस्कान फंक्शन हॉल, वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इद्रिस नाईकवाडे साहेब प्रमुख उपस्थित अल्पसंख्याक कार्यकर्ता बैठकचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांकडून व कार्यकर्त्यांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळेस लक्ष्मीकांत भैया नवघरे, कृ उ बा स वसमत सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस हिंगोली जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष रफीउल्ला खान, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष असद कादरी, अल्पसंख्याक उपाध्यक्ष रफिक पठाण, डीपीडीसी सदस्य मोबिन भाई, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत शहर अध्यक्ष मुजीबभाई सम्राट, कार्याध्यक्ष नम्मूभाई, जिल्हा उपाध्यक्ष सत्तारभाई, शमीम सिद्दीकी, इम्रान फारुकी, युसुफभाई, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष इलियासभाई शेख, युवक तालुकाध्यक्ष मनोज भालेराव, रमेश मानवते सर, नगरसेवक सचिन दगडू, युवक शहर अध्यक्ष मोहसिन शेख, असलम बाबा, मोहसिन खान, शेख हसन, मेहराज बिल्डर, समीर सम्राट, शेख हसीब, साजिद भाई, कलीम पहलवान, मुबीन बाबा, समद फारुकी, हकीम बागवान, बबलू सय्यद, मेहबूब भाई, अमजद पठाण, फेरोज शेख, नाजिम रिजवी पुसेकर, जावेद कुरेशी, मिठूभाई, एजाजभाई, खादार कुरेशी, नासिर खान, संघरत्न इंगोले, भीमराव सरकटे, रवी डोळसे, जगदीश देशमुख, माऊली नवघरे, नामदेव नवघरे, रामाकाका नवघरे, नागेशकाका नवघरे व सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.